आवश्यक पडणार आहे तर.
होय होय.
आणि ते कॉलेजच्या वगैरे मुलांना माहीत असतं नोट्स वगैरे, ते तुम्ही याच आता विद्यार्थ्यांना अ, दिलेले आहे, ते खूप भविष्यासाठी चांगलं आहे सर.
हम्म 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 हम्म. होय, बरोबर. आत्तापासून त्यांनी जर अशा प्रकारे स्मार्ट स्टडी केला ना, निश्चितपणे त्यांना फार उपयोग होते पुढं.
हा, नाही ते खूपच महत्वाचं आहे.
हम्म.
हार्ड स्टडीपेक्षा स्मार्ट स्टडीच महत्वाची आहे.
स्मार्ट स्टडी फार महत्वाचे आणि मुलं कसं हार्ड स्टडी भरपूर करतात हो. त्याचा काही बेनिफिट नाहीच तिथं हार्ड स्टडीचा.
हा हा हा. हम्म.
स्मार्ट स्टडी एक दोन तासात केलं नाही, एकदम प्रॉपर त्या ठिकाणी अभ्यास होतो त्यांचा.
बरेच लेक्चर मी शेजारी असं बसतोय मी संध्याकाळी.
हा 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 हा.
खूप छान छान वाटलं, म्हणजे असं भविष्यातलं जे आहे ते हे हे ज्ञान कोणीच देत नाही.
हम्म. हा हा हा. होय, नाहीच.
हे जे ज्ञान आहे ना, शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये कुठंच भेटत नाही.
हम्म हम्म. हा हा हा.
तुम तुम्ही ते फार मेहनत घेऊन शोधून काढता आणि ते देतात.
होय होय, नाही त्याला लय मेहनत लागते सर.
हा.
त्यामुळं कसं आहे.
नाही, आता हे आणखी पुढल्या वर्षी पण आम्ही वर्ष पास झाली तरी आम्ही जॉईन होणारच आहे सर.
हम्म. <laughs> चालतंय की सर, वाकी निश्चितपणे, कारण नॉलेज आपल्याला मिळतच राहते हो.
कारण त्याचं आणखी हा ज्ञान हे घेण्यासाठी आवश्यकच आहे सर.
हम्म. होय, जबरदस्त आहे. आणि कसं आहे, फ्युचरमध्ये टेक्नॉलॉजी कशी आहे हे आता तुम्ही बघितलं असं, तुम्ही आपल्या ज्या सेशनमध्ये जी पोरं आहेत आणि इतर जी मुलं आहेत का नाही, ह्यांच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक असणार आहे आता.
हम्म हम्म हम्म. आहे आहे.
कारण का ना, ह्यांना जी टेक्नॉलॉजी आता माहीत झाली आहे ती बाकीच्या विद्यार्थ्यांना माहीत नाही.
हम्म. कल्पना सुद्धा करू शकत नाहीत ना बाकीचे विद्यार्थी.
नाहीच करू शकत नाही, त्यांना काहीच माहीतच नसणार आहे.
हा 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 हा.
आणि त्यामुळे ही मुलं ऍडव्हान्स होणार आहेत येणाऱ्या काळामध्ये, आणि त्या दृष्टिकोनात ते विचार करणार आहेत.
ऍडव्हान्स होणार आहेत, बरोबर. हा
आणि निश्चितपणे जर या परीक्षेमध्ये जर पास झाली तर त्यांना त्यात आणि कसं प्लस पॉईंट त्यांना मिळणार, आणि त्यांना अजून जरा जास्त चालना मिळणार.
हा. हम्म. हो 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 हो. नाही, ते पहा पाहण्यासाठीच मी जॉईन होतोय.
हा, त्या त्या दृष्टी
मी प- आता तिच्या शाळेत एकटीच आहे ती.
होय काय. हा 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 हा.
तरी पण मी सगळ्या शाळेत जाऊन सांगितलं होतं.
बर बर बर.
आणि मग आमच्याच गावची जिल्हा परिषद एक शाळा आहे, मी तिथं अध्यक्ष आहे, त्या तिथले मी पंचवीस विद्यार्थी बसवले.
हा हा हा. होय काय. बर बर.
हा, आणि माझ्या मुलाला इकडं संस्थेमधून आता आठवीला संस्थेत आलेली असते इकडे भवन विद्यालयात. तर तिथून एकटी मुलगी माझी, त्या बाकीचे नाही भाग घेतला तर मुलीला घ्यायला लावला मी.
हा हा हा. बर बर बर.
आणि त्यामुळे हे शिकायला भेटलं.
हा.
सर, तुम्ही ते आणखी उन्हाळ्यामध्ये कोणते क्लास असतात का दुसरे?
आता सध्या तरी ऑनलाईन माझे कुठले नाहीत. आता ह्याच प्लॅटफॉर्मवर मी महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा जॉ जॉईन झालो आहे.
हम्म.
माझे जे असतात ते ह्याला असतात. तुम्ही कुठून बोलताय सर?
मी परळी वैद्यनाथ, बीड जिल्हा.
परळ, हा, बीड जिल्हा.
हलगे सरांनी मला नंबर दिला तुमचा.
हा हा हा.
त्यांचे कॉन्टॅक्ट माझा असतो नेहमी.
हम्म हम्म हम्म.
तर ते म्हणजे सर आमचे एक आहेत, तुम्ही मी त्यांच्याकडनं काय केलं की परीक्षेबद्दल काही माहीत नव्हती.
हा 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 हा. बर बर बर.
मग एक गेल्या वर्षा पेपर एक टाका म्हणलं सर, आणि काही क्लास वगैरे असतात का, काही माहिती वगैरे असते का?
हम्म. हा हा हा.
सर म्हणले असं असं जॉईन व्हा तुम्ही.
हम्म हं.
मग अ, त्यांच्यामुळे ते तुमची आणि माझी भेट झाली सर.
बरोबर आहे. <laughs> चांगलीच गोष्ट.
आणि त्याचा एक फायदाच झाला माझ्या लेकराला.
होय होय फायदा झाला.
<clears throat> आणि आता कॉन्टॅक्ट मध्ये मी नेहमीच राहील तुमच्या.
नाही, असू दे की सर, काय हरकत नाही. नंबर सेव्ह करून ठेवला तुमचा मी.
हो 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 मी पण शेवट.
फक्त जरा असं बीड टाकतो पुढं, म्हणजे ओळखायला मला कुठनं नंबर आहे. आणि त्यात कसं झालंय, आपल्याकडं म्हणजे कॉन्टॅक्ट फार मोठा आहे.
हा हा. खूप मोठं आहे ना हा.
बरोबर. आणि बरोबर असं मी कसं बऱ्याच ठिकाणी हा येतो की सर.
अ, परळीकडे आल्या सर या.
माझं गाव तिकडंच आहे सर, बार्शी.
बार्शी का?
हो, बार्शीच आहे मी.
बरं, मग काय नाही, बार्शी म्हणजेच काय जवळच आहे इथून.
हम्म. <laughs> ते परळी वैजनाथच्या गाडीने येतोय आम्ही रेल्वेनं ते.
हो. मग परळीच्या जवळ नंदावळ म्हणून गाव आहे, मला फक्त कॉल करा.
हा हा चाल चालते की सर, काय हरकत नाही.
नक्की या घरी हा.
तो.